हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. <clears throat> मी आज तिळाची ओली चटणी बनवणार आहे, हिरवी मिरचीची. हे बघा, शेतातले तीळ आहे गावरानी आणि याला आता भाजून घ्यायचा आहे. आणि मिरची आहे, हे बघा, असं धुवून आहे स्वच्छ. याला पण आपण भाजून घ्यायचं आहे. आणि कोळी कोळी आहे मिरची, जास्त तिखट नाही आहे, त्यानुसार घ्यायचं आहे. तर आपण तीळ भाजून घेऊ. आता तावा ठेवला आहे, तावा तापला आणि ताव्याला छान असं तापू द्यायचं आहे. आता यामध्ये आपण तीळ भाजून घेऊ आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, कारण तर तीळ पूर्णपणे छान असे भाजले पाहिजे आणि तडतडले पाहिजे ताव्यावर, कच्चे नाही ठेवायचे. हे बघा, तडतडत आहे. तरी एक ते दोन मिनिट लागतेच आपल्याला तीळ भाजून घ्यायला, कारण आधी तावा छान गरम करून घ्यायचा, नंतर मग असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, तडतडत आहे, कच्चे नाही ठेवायचे. झाले, आता तीळ भाजून काढून घेऊ. आता याच ताव्यावर आपण थोडंसं तेल ॲड करू, मिरची भाजून घेऊ. ते पण गॅस स्लोच ठेवायचा आहे. असं थोडं भाजून घ्यायचं आहे मिरचीला. आणि यामध्येच आपण लसण पाच ते सहा पाकळ्या छान असं परतून घ्यायचं. छान वाटते ही चटणी अशी शेंगदाण्याची तोंडी लावायला आणि टिफिनवर पण देऊ शकता अशी चटणी. याला भाजून घेते. आता यामध्ये एक चम्मच जिरं ॲड करायचं आहे, थोडं आणखी घेते. साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे भाजून झालंय, थोडा थोडा डाग पडला आपल्या मिरचीला. हे बघा, हे बघा, असं खूप जास्त काही भाजून घ्यायचं नाही आहे. आता काढून घेते. तीळ आपले छान थंड झाले. थंड झाल्याशिवाय मिक्सरमधून काढायचे नाही आहे. आणि छान मिरची आपण भाजली, लसूण जिरं मिरची मस्त सेंट येत आहे. आणि अशी झणझणीत तिळाची चटणी आपल्याला बनवायचं आहे. आता यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार ॲड करू. हे बघा, सांबार ॲड करायचं आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये काढून घेते.
हे बघा, मिक्सरमधून काढलेले आहे आणि असं बंद चालू बंद चालू करत मिक्सरमधून काढून घ्यायची आहे आणि छान सेंट सुटला. आता आपण याला तेलामध्ये फ्राय करू. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलं पण दोन चम्मच तेल ॲड केलं मी. आता यामध्ये आपण ही चटणी स्लो गॅसवर परतून घ्यायची आहे. आता याला छान असं परतून घेऊ कमी गॅसवर, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, कारण आपण तीळ पण भाजले आणि मिरची पण भाजून घेतली होती. खूप छान वाटते अशी अशी चटणी नक्की ट्राय करा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू आणि याला छान असं परतून घेऊ. हे बघा, दोन मिनिट झाले आहे, मी छान असं परतून घेऊन राहिले आणि कलर पण चेंज झाला. आणि ही चटणी बरेच दिवस टिकू शकते, कारण तर मग असं छान असं परतून घ्यायचं, लय दिवस राहते. हे बघा, असं छान असं परतून घ्यायचं आहे आणि याला चांगलं पकवून घ्यायचं आहे. आता मीठ वगैरे झालं ॲड करून यामध्ये. आता मी गॅस बंद करते. झाली आपली तिळाची ओली चटणी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, अशी झाली चटणी आपली. छान सेंट सुटला आहे तिळाचा, खूप मस्त वाटते चटणी.